आमदार सोनवणे बोलतात पण पुढे काय होत नाही. मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणाले होते जुन्नर शहराला पाणी पुरवठा चांगला न करणारा ठेकेदार आहे, त्यांना आम्ही बेड्या ठोकू, त्याचं पुढे काही झालं नाही.
खंडाळे कॉन्ट्रॅक्टर होता तो काय मी अजून काळा गोरा पाहिलेला नाही, पण तो एक चौकशीचा भाग आहे. त्याच्यानंतर आम्ही त्याचा विषय हा जो आहे तो आम्ही तिथे ऍडमिट केलेला आहे, पण आम्ही त्याच्यानंतर नव्याने पाईपलाईन मंजूर करून आणली. आता भांडणात किती वेळ घालवणार?
मॅक्स दिवे चुकीचे बसवले, त्याचं बिल काढू देणार नाही असे म्हणाले होते.
मग ते सगळे जे बिल काढलं गेलं आपल्या अगोदर, त्यावेळेला आमदार मी नव्हतो. ज्यांच्या काळात झालं त्यांची चौकशी लागलेली आहे. चौकशी ठिकाणी बघा, हे दोन मुद्दे वेगळे आहेत. शहराला मी आता डिस्टर्ब करू इच्छित नाही. मतदार राजा 4 दिवसामध्ये आता ह्या शहराचा नगराध्यक्ष ठरवणार आहे. ह्या मागच्या किती आपण हात लावलो तो कोळसा काळ आहे, कोण कसं वागलं. अहो जे मोठ्या पदावर बसले त्यांच्या पाठीमागात फिरायला माणूस पण नाही राहिला. कुठे राहिला ना पक्ष राहिला. त्यांना तोंड लपून राष्ट्रवादीला पुरस्कृत म्हणून त्यांना राहू लागले यावेळेला. म्हणजे काय परिस्थिती झालेली आहे. ज्यांना ह्या धनुष्यबाणावर सर्वोच्च पदावर बसवलं त्यांची आज काय परिस्थिती आहे.
260 rupees received on Google Pay.
माझं असं म्हणणं असतं, आपला प्रामाणिकपणा जो असतो ना तोच आपल्या आयुष्याची शिदोरी असते. आणि चौकशा बघा, चौकशा कोणाच्या लागतात? जी लोक चुकीची वागतात त्यांच्याच लागतात. आम्ही निर्भीडपणे काम करणारी मंडळी आहोत. आम्हाला एका बाजूला तो तर का आमचा टास्क आमचा आहेच आहे. कुठला टास्क आहे? एका बाजूला चुकीची करणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्या बाबतीमध्ये निर्णायक भूमिका घेणं आणि दुसऱ्या बाजूला विकासाची उंची वाढवणं. आपण भांडणातच आयुष्य घालवलं तर मला असं वाटतं मग मी जुन्नर तालुक्याचा विकास नसतो केला. विकास करणं, आणि कोण म्हणतं की शरद सोनवणे जे बोलतात ते करत नाही. वेडा माणूस असेल एखादा जो असं माझ्याबद्दल विधान करेल. माझं म्हणणं आहे की शरद सोनवणे जे बोलतात तेच करतात, कारण ते आमची भूमिका काय तर आम्ही शब्दापासून लांब नाही. जे बोललो तसंच वागणार आणि ते 10 वेळा बोलायच्या आधी आम्ही विचार करणार. चौकशा शासनाचा तुम्हाला माहिती आहे, कुठलीही चौकशी शासनाची कोणतीही घ्या, पण आदर्श घोटाळ्यापासून घ्या किंवा काल झालेल्या 2000 कोटीचा भ्रष्टाचार घ्या. काल झाला ना 2000 कोटीचा भ्रष्टाचार. अहो साहेब, हे आता चालू राहणार, चौकशा चालू राहणार, समित्या चालू राहणार, चौकशा होत राहणार, पण आम्ही त्याच्यावर ठाम आहोत. भ्रष्टाचाराच्या विरोधात कालही होतो, आज आहे आणि उद्या राहू.
तुम्हाला जुन्नरच्या जनतेने खूप अपेक्षेने आमदार केलं, त्याच्यामध्ये जुन्नरच्या जनतेचा, शहरातल्या जनतेचा पण वाटा आहे. आपण निवडणुकीच्या काळात म्हणाले होते मी निवडून आलो की जनतेचा विमा उतरेल.
उतरवलंच ना विमा, राहिला कुठे तो? नाही झालं, झाले ना पूर्ण, पूर्ण झाली.
प्रक्रिया कुठपर्यंत आली?
लोकांचे फॉर्म भरून घेतले, त्या आयडेंटिफायला कंपनीने पाठवले. कंपनीचा हप्ता जो आता मला येईल तो मी आता भरणार आणि जानेवारीपासून लोकांच्या हातामध्ये पावती जाणार. पण राहिलं कुठे आता? प्रक्रिया पूर्ण केली ना आपण.
दुसरा एक थोडासा अप्रत्यक्षपणे सध्या तो विषय जरा चर्चेला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही भला मोठा पुतळा उभा करताय, त्याच्यावरनं वेगवेगळी चर्चा माध्यमांमध्ये होते. तुम्ही पण परवा बोललात की लोकांना घाई काय आहे, तर शेवटी आपण तुम्ही बोलला होतात छत्रपती शिवाजी महाराज जगाचे आहेत, तो विषय नेमका मंदिराचा किंवा त्या स्मारकाचा कधी मार्गी लागेल? तुम्ही म्हणाले तुम्ही वर्षात पूर्ण करेल.
मी असं कधीच नाही म्हणलं. एक वर्ष पुतळा उभा राहतो का? कोणी म्हटलं कोणाला?
असं व्हिडिओ दादा आहे,
एक वर्ष कोणी पुतळा कोण बांधेल का या जगातला? जगातला उंच कोण बांधेल?
तर तेव्हा बोलताना काय झाली?
मी नाही कधी असंच म्हटलं. अहो, मी फार टप्प्याने बोलणारा माणूस आहे. मी आधीच सांगितलं 2027च्या अखेर आमचा पुतळा उभा राहील, हे मी त्याच वेळा बोललो. मला असं वाटतं की चर्चेला विषय नसल्यामुळे काही लोकांना ते लक्षात येत नाही की आपण काय बोलावं.
आता मला सांगा एक शेवटचा प्रश्न,
अहो, एखादं घर बांधायचं म्हटलं, तुम्हाला उद्या तुमचं घर बांधायचं सांगितलं, ते एक वर्षात पूर्ण नाही करत माणूस. घर स्वतःचं बांधायला सुद्धा माणसाला वेळ लागतो, हा तर पुतळा बांधायचा आहे ना. आणि 2027 पर्यंत डेडलाईन दिलेली आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की हे छत्रपती शिवाजी महाराज जगातला सगळ्यात उंच पुतळा आपण बांधतोय, हे केवढी मोठी अभिमानाची बाब आहे. आणि त्याच्यासाठी आपण निवडणुकीच्या तोंडावर त्याचं भांडवल करणार का? पत्रकार आत्ता जागे झाले का आपले?
चर्चा तर होणार ना,
कशाबद्दल चर्चा करणार? योगदान काय?
शिवाजी महाराज सगळ्यांचे आहेत,
योगदान काय? पण
योगदान काय माहिती का? तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तुम्ही करणार आहे,
अहो, मी आमदार जाऊ द्या, मी करणार आहे ना. मी सांगितलं तुम्हाला 2027ला करणार आहे. पण जे लोक सुपारी घेतात त्यांचं काय? सुपारी घेणं म्हणजे खंडणी घेण्यासारखं आहे ना. शिवराय हे नाव विचार करताना सुद्धा 50 वेळा विचार केला पाहिजे.
तुम्हाला बदनाम करण्याची सुपारी घेतली असं म्हणायचं?
आता मला काय माहिती कोणी काय केलंय.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं मग?
माझं म्हणणं सरळ आहे. आता 2025 चालू आहे, 2027ची डेडलाईन केली ना आपण, होईल ना सगळं. अहो, इथं सगळे हवामान खाते दिल्लीची टीम आता उतरणार, त्यांनी येतपर्यंत आम्हाला पुढचं काम करता येणार नाही. आता तुम्हाला काय सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी डे वन डे आम्ही सांगणार का? त्याच्यामध्ये त्या माणसांना यायला आपल्याकडे अजूनही 3 महिने बाकी आहे. ते आल्यानंतर ते सगळं पिरॅमिड चेक करणार. हा जगातला सगळ्यात उंच पुतळा होतोय. काही तांत्रिक गोष्टी आहे त्याच्यामध्ये, सगळ्याचे निकष लावले जाणार. आणि मला 2027 पर्यंत आपल्याला पूर्ण करायचा आहे. मग आज निवडणूक नगरपालिकेच्या तोंडावर आहे, मग हे विषय करायचं कारण काय? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, याला शिल्पकार नेमले, त्याला आर्किटेक्ट नेमले, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रक्चर इंजिनियर नेमले. अहो, या सगळ्यांना पगार चालू आहे.
ही सगळी अद्ययावत प्रणालीचे मानकरी आहेत. आणि याच्या काही गोष्टी अशा असतात की काही गोष्टी प्रत्येक कागदावरच्या आम्ही सांगत बसत नाही, शेवटी या सगळ्या जुळवाव्या लागतात. आज नगरपालिकेची निवडणूक आली तर शरद सोनवणे हे रोज 24 तास समाजामध्ये काम करतात आणि छत्रपती शिवाजी महाराज किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी हे याच्यावर बोलणार आम्हीच आहे ना शरद सोनवणे. एवढी मोठी शिवाजी महाराजांची थर्डी रांगोळी काढली मी, तिचे लिमका रेकॉर्ड बुक मध्ये नोंद झाली, ती बातमी किती उंचावली सगळ्यांनी. हे चांगलं काम नाही सांगायचं जगाला, का थांबलं हे सांगा. अरे का थांबलं, त्याला अडचणी आहेत थोड्या आणि डेडलाईन आहे ना तुला सतत. तर माझ्या माहितीप्रमाणे हा फार लवकर उभा राहतोय पुतळा. तसा पुतळा उभा करायला 5-5 वर्ष लागतात, हा फार लवकर करतोय आपण.
भोसरीचा पुतळा उभा राहिला,
तर तो छोटा पुतळा आहे ना, त्यांचे जर समजा उंची पाहिली संभाजी महाराजांचा, तसा संभाजी महाराजांचा पुतळा तसा मोठा म्हणजे इतर संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निमित्ताने, पण हा पुतळा जरा जगा उंच पुतळा आहे. आणि इथं कसं ही सह्याद्रीची रांग आहे नाही हो, ही सह्याद्रीची रांग आहे, तुमच्या लक्षात याला हवेचा पॅरामीटर मोजावं लागतं पहिल्यांदा.
टेकडी पण उंच आहे.
शहरामध्ये हवा नसते ना, शहरामध्ये आपल्या इकडं सह्याद्रीसारखं पर्जन्यमान नसतं. मला काय हे सगळं सांगावं लागतं पत्रकारांना, माझं केवढं मोठं दुर्दैव आहे हे सांगावं लागतं मला.
हल्ली चिडचिड जरा जास्त होते
कुणाची पत्रकाराची झाली?
आणि आमदारांचे.
आमदार हसून बोलतो ना, आमदार खोचक आहे, त्याला माहिती आहे आमदार कशावर बोट ठेवतो, आमदार लबाड्यावर बोट ठेवतो.
आम्ही पण हसूनच बोलतो.
लबाड्या बंद व्हायला पाहिजे.
कोण लबाड्या करते?
मला काय माहिती कोण पत्रकारिता करतोय. जो पत्रकारिता करतो त्याने जरा सावध कुणाला छेडतोय आपण, छत्रपती शिवरायाच्या नावाला छेडतोय ना आपण, जरा सावध बोललं पाहिजे ना. ज्यांनी सुरुवात केली त्यांनी जरा विचार केला पाहिजे की आपण कशाला राजकीय भांडवल तयार करायचं, हे चांगलं नाही. आणि हे बघा, छत्रपती संभाजी महाराज ज्या गादीचे वारस आहेत त्यांनी इथं नारळ वाढवलाय, ते स्वतः यज्ञाला बसले होते. कामाची सुरुवातीची पद्धत आपली काय समजून घ्या. आणि या भारताचा सर्वोच्च पदाचा माणूस या पुतळ्याचा अनावरण करायला येणार आहे. या भारतातला सर्वोच्च पदावरचा माणूस, आणि जे कोण असतील ते उच्च पदावर जे आहेत या भारताच्या, राष्ट्रपती येतील, पंतप्रधान येतील, सगळ्या आपल्याला वाटलं तर संपूर्ण राज्याचे सगळे मुख्यमंत्री आपण बोलू.
राष्ट्रपती का पंतप्रधान?
अभूतपूर्व सोहळा करून आया. अहो आमची स्वप्न काय आहेत, माझी स्वप्न काय आहेत आणि आपले विचार काय आहेत, जर याचे कुठेतरी ताळमेळ बसेल का नाही बसणार. त्यामुळे मला असं वाटतं हा विषय संक्षिप्त असला पाहिजे. आणि निवडणूक संपली का हे सगळे घरी पळून जाणारे माहिती, म्हणजे शेवटी आम्हालाच उन्हात काम करायचंय. उन्हात काम कोणाला करायचंय सांगा तुम्ही मला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना.
हा म्हणजे उन्हात काम करायचंय ना, ज्यांना बोलून जायचं त्यांना कुठं काम करायचंय. त्यामुळे मला असं वाटतं की हा विषय राजकीय होऊ नये अशी माझी मेहरबानी करून माझी सर्वांना विनंती.
अध्यक्ष.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.